थेट जाऊयात, शाहू महाराज बोलतायत.
अपेक्षा येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने पूर्ण केल्या जातील?
आ, त्याच्याबद्दल थोडं थोडं बोलतो. पहिले आणि सांगू इच्छितो की आपल्याला महाराष्ट्राला, कोल्हापूरला मोठा इतिहास आहे आणि इतिहास म्हणजे आपण आपला इतिहास खरा अर्थ अर्थानं इतिहास सुरू होतोय ते शककर्ते शिवाजी महाराजांच्या पासून आणि त्यांनी केलेलं कार्य, त्यांनी दिलेली देश देशाला त्या काळ का काळात दिशा, अन्यायाविरोधात त्यां त्यांचा लढा आणि स सर्वसामान्यांसाठी, जनतेसाठी, आपलं रयतेसाठी केलेलं काम म्हणजे आधार दिलेला, हे सगळं महत्त्वाचं आहे. तसं आधुनिक काळात आपण जर आला तर निश्चितच छत्रपती शाहू महाराजांचं कार्य, त्यांचं समतेचं कार्य, त्यांचं शिक्षणाचं कार्य वगैरे अशा अनेक अनेक त्यांच्या ज्या गोष्टी आहेत त्यांच्या त्यांच्या कार्यावर प्रभावित होऊन आपण इथं आलो आहे आणि तोच विचार मला वाटतं जनतेमध्ये सुद्धा आहे. आपला फुले, आंबेडकर यांचासुद्धा प्रभाव, मोठा प्रभाव माझ्यावर आहे आणि त्यांचे वि सर्वांचे विचार पुढे नेण्याचं काम माझं राहणार आहे. तसंच मग आपण येतोय अनेक हे हे विषय झाल्यावर विकासाकडे. विकास हे सर्व सर्व पक्षांचा हेतू एकच असतोय, सर्व पक्षांचा, पण कशाला प्रायोरिटी द्यायची, कशाला प्रायोरिटी मागे ठेवायचं आणि प्रायोरिटीचे विष इश्यूज घेऊन आपण जास्तीत जास्त कार्य करण्याच्या दृष्टिकोनातून सगळ्या विकास कामाच्याकडे लक्ष देणं अत्यंत गर गरजेचं आहे. तर विकास हा सातत्याने होत राहतोय, कोणासाठी थांबत नसतोय, सातत्याने चालूच असतोय, पण त्याला गती देणे, त्याला दिशा देणे हे काम आपला प्रयत्न राहील.